हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.
A ready. राजे, अंबाबाईचं दर्शन तुम्ही घेतलेलं आहे, देवीकडे नेमकं आता काय साकडं घातलंय, काय मागण्या केल्या? बोला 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 राजे.
अंबाबाईचं असं काही वेगळं मागितलं नाही आहे. नेहमीच मी मागतो की लोकांची सेवा करण्यासाठी शिवाजी महाराजांचा आणि शाहू महाराजांचा वंशज या नात्याने आज वाढदिवस आहे आणि मला असं वाटतं की चांगल्या दिवशी चांगल्या गोष्टी बोलाव्यात आणि वाढदिवसाच्या निमित्त एवढंच मी सांगू इच्छितो की लोकांची सेवा माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत मला करायची. सगळ्या <clears throat> अंबाबाई असेल, भवानी देवी असतील, किंबहुना अनेक सगळे देव असतील आणि महापुरुष म्हणजे शिवाजी महाराज, शाहू महाराजांनी मला आशीर्वाद द्यावा.
राजे, नाशिकवरून शेकडो कार्यकर्ते आलेले आहेत आणि या कार्यकर्त्यांच्या गाड्या, नाशिकवरून शेकडो कार्यकर्ते आलेले आहेत, कार्यकर्त्यांच्या गाड्यांवर भावी मुख्यमंत्री असा उल्लेख आहे.
राजे राजे राजे
नाही, माझं कार्यक्षेत्र हे पूर्ण महाराष्ट्र आहे. पूर्ण महाराष्ट्र मी पिंजून काढत आहे. आज नाही, 10-15 वर्षापासून काढत आहे. आता महाराष्ट्राच्या पलीकडे देशात कसं जाता येईल ह्याच्याकडे माझं लक्ष आहे.
राजे, 2 तारखेपासून तुम्ही कार्यक्रमात, सार्वजनिक कार्यक्रमामध्ये तुम्ही नव्हता, आता समोर आलाय, नेमकं कारण?
कोल्हापूर की नाशिक राजे.